नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवर अगदी काही दिवसापूर्वी सुरू झालेल्या लक्ष्मी निवास या मालिकेची सध्या जोरदार चर्चा आहे. या मालिकेत दिग्गज कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळत आहे. अभिनेत्री हर्षदा खानविलकर तसेच तुषार दळवी, अक्षया देवधर यांच्यासह दिव्या पुगावकर, निखिल, मीनाक्षी अशी तगडी स्टारकास्ट मालिकेत आहे. आपल्या हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या लक्ष्मी आणि निवास यांची कथा मालिकेत दाखवण्यात आली. या मालिकेला प्रेक्षकांचाही उत्तम प्रतिसाद मिळताना दिसत आहे. दरम्यान आता लक्ष्मी निवासमध्ये एका लोकप्रिय अभिनेत्याची एंट्री झाली आहे. सोशल मीडियावर झी मराठी वाहिनीने लक्ष्मी निवास मालिकेचा प्रोमो शेअर केला. या प्रोमोमध्ये लक्ष्मी आणि निवास यांची धाकटी मुलगी म्हणजेच जान्हवीच्या कॉलेजमध्ये एका सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं असतं. दरम्यान या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुण्यांना आमंत्रित केलं गेले. परंतु जेव्हा जान्हवी कॉलेजमध्ये जाते त्यावेळी कॉलेजच्या कॅम्पसमध्ये ज्या प्रमुख पाहुण्याला कॉलेजमध्ये आमंत्रित केलं आहे त्यांचा कटआउट लावलेला दिसतो. पण हा कटआउट व्यवस्थितरित्या लावलेला नसल्यामुळे या चीफ गेस्टचा चेहरा ती पाहू शकत नाही. त्यामुळे आपल्या कॉलेजमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून कोण येईल याचा अंदाज ती लावते. पुढे या प्रोमोमध्ये दाखवण्यात आले, जान्हवी या प्रमुख पाहुण्याचं परिचयपत्र वाचून पाहते, तरीही तिला काहीच कल्पना येत नाही. त्यावेळी अचानक तिला मागून काळ्या रंगाच्या कारमधून एक माणूस बाहेर येतो आणि तिला आवाज देतो. त्यानंतर जान्हवी या प्रमुख पाहुण्यांसोबत पहिली भेट होते. जान्हवीच्या कॉलेजमध्ये प्रमुख पाहुणा म्हणून आलेला माणूस अभिनेता मेघन जाधव आहे. या मालिकेत मेघन जाधव जयंत नावाची व्यक्तिरेखा साकारताना दिसणार आहे. त्यामुळे प्रेक्षकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. मेघन जाधवने मराठीसह अनेक हिंदी मालिकांमध्ये काम केलं आहे. शिवाय स्टार प्रवाहवरील रंग माझा वेगळा या मालिकेतही तो झळकला होता.